नमस्कार मित्रांनो, कांदा रोपवाटिकेसाठी बेसल डोस टाकताना बरेचसे शेतकरी चुका करतात. तर बेसल डोस टाकताना 10-26-26चा उपयोग करतात, परंतु 10-26-26 हे खत खूप उशिराने लागणारे खत आहे, परंतु रोपवाटिका ही फक्त 1.5 ते 2 महिन्यापर्यंतच असते. म्हणून रोपवाटिकेसाठी बेसल डोस टाकताना सुपरफॉस्फेट म्हणजेच सिंगल सुपरफॉस्फेट व त्यासोबतच लवकर लागणारे म्हणजेच 15-15-15 किंवा 20-20-0-13 यापैकी एका खताचा आपण उपयोग करू शकतो, जेणेकरून लवकरात लवकर लागून आपल्या रोपवाटिकेला चांगल्या प्रकारे उपयोग होऊन आपली रोपे लवकर तयार होऊन रोपे लवकर लागवडीयोग्य तयार होतात.